निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच पीबीएस न्यूज. जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं एकमेव न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं channel P B S news channel.
Dasur येथील किरण सावंतने घेतली हॉटेल व्यवसायात यशस्वी भरारी. हॉटेल मावळाचे पुणे येथे शानदार उद्घाटन सोहळा संपन्न. दसूरसारख्या ग्रामीण भागातून पुणेसारख्या बलाढ्य शहरात हॉटेल मावळा या नावाने किरण सावंत यांनी अतिशय प्रशस्त हॉटेल सुरू करून नव्या व्यवसायात जोमाने कामाला लागले आहे. पुणे नरे येथील प्रगतशील ठिकाणी त्यांनी नव्या व्यवसायात सुरुवात केली असून या हॉटेलमध्ये फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, आर्मी जवानांसाठी तीस टक्के सूट, अनलिमिटेड थाळी सिस्टीम, पार्किंगची उत्तम सोय, घरपोच मोफत पार्सल सुविधा, याबरोबरच मराठमोळ्या साताऱ्याचा अस्सल ठसका, स्पेशल मटन भाकरी व बिर्याणी हाऊस सुरू केली आहे. खवय्येगिरांसाठी एक उत्तम मेजवानी असून तेव्हा आपण एक वेळेस अवश्य भेट द्या असेही युवा उद्योजक किरण सावंत यांनी आवाहन केले आहे. या हॉटेलच्या शानदार उद्घाटनासाठी कल्याणराव काळे, रमेश बापू कोंडे, सौ ललिताताई कुटे, महेश पोकळे, राजाभाऊ लायगुडे, महादेव पोकळे, महेश पोकळे, बाळासो सावंत, सागर पोकळे, निखिल कामटे, शहाजी पासले, अजय रायकर, गणेश रायकर, संभाजी निवगुणे, आकाश वालेकर, अजय भंडारी, किसन गायकवाड, शेखर पोकळे, स्वप्नील सावंत आदी मान्यवर मंडळींच्या हस्ते या भव्य व दिव्य असा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी किरण सावंतने सुरू केलेल्या या हॉटेल व्यवसायास मान्यवर मंडळीने मनापासून हार्दिक शुभेच्छा दिल्या. नवले हॉस्पिटल मा मागील गेट I C C बँकेसमोर नरे पुणे या ठिकाणी हे नव्याने हॉटेल सुरू झाले आहे. तेव्हा सर्व खवय्येगिरांनी या हॉटेलला भेट द्यावी असे यावेळेस मान्यवरांनी आवर्जून आवाहन केले आहे. पी बी एस न्यूज करता विजयकुमार चव्हाण.